नमस्कार मंडळी, या गोजिरवाण्या घरात, असंभव, अवघाची संसार, मला सासू हवी अशा गाजलेल्या मालिकांमधून तसेच वास्तव या हिंदी तसेच कुंकू लावते माहेरचं, मातीच्या चुली, आयडियाची कल्पना, बालगंधर्व अशा अनेक चित्रपटातून घराघरात जाऊन पोहोचलेला एकमेव चेहरा म्हणजे आनंद अभ्यंकर. आपल्या अभिनयाने मराठी प्रेक्षकांच्या मनावर ठाव घेणारे दिवंगत अभिनेते आनंद अभ्यंकर यांचा एका भीषण अपघातात आपला जीव गमवावा लागला होता. तेवीस डिसेंबर दोन हजार बाराचा तो काळा दिवस, ज्या दिवशी आनंद अभ्यंकर यांच्यासह अक्षय पेंडसे या अभिनेत्यावर काळाने घाला घातला. शूटिंगवरून घरी परतत असताना आनंद अभ्यंकर व अक्षय पेंडसे या कलाकारांनी एका दुर्दैवी अपघातात आपला जीव गमावला. एका कार्यक्रमाचे चित्रीकरण संपवून ते पुण्याहून मुंबईकडे निघाले होते. यावेळी अक्षय पेंडसे व त्यांचा लहान दीड वर्षाचा मुलगा व पत्नी यांच्याबरोबर आनंद अभ्यंकर मुंबई पुणे एक्सप्रेसवरून प्रवास करत होते. यावेळी एका भरधाव वेगाने येणाऱ्या टेम्पोने या कलाकारांच्या कारला जोरात धडक दिली. आनंद अभ्यंकर यांच्या मारुती व्हॅन वॅगनर गाडीला भरधाव टेम्पोने धडक दिल्याने ही दुर्घटना घडली. आनंद अभ्यंकर, अक्षय पेंडसे यांची पत्नी दीप्ती आणि मुलगा गंभीर जखमी झाल्याने त्यांना तातडीने नजीकच्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच अक्षय पेंडसे व त्यांचा दीड वर्षाचा मुलगा प्रत्युषचा जागीच मृत्यू झाला. द दरम्यान या दुर्घटनेमुळे मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीतील दोन महत्त्वाचे कलाकार काळाच्या पडद्याआड गेले. त्यामुळे मराठी सिनेसृष्टीत शोककळा पसरली होती. अनेक मराठी कलाकारांनी आनंद अभ्यंकर व अक्षय पेंडसेच्या या अकाली निधनावर दुःख व्यक्त केले होते. हे कलाकार आता हयात नसले तरी मराठी सिनेसृष्टीतील अनेक कलाकार व त्यांच्या अनेक चाहत्यांच्या कायम स्मरणात आहेत. अक्षय पेंडसे या कलाकाराने कायद्याचं बोला या प्रसिद्ध चित्रपटामध्ये एक छोटीशी भूमिका साकारली होती. या चित्रपटामुळे तो घराघरात जाऊन पोहोचला. तर मंडळी, हे दिग्गज कलाकार आज आपल्यात नसले तरी त्यांची आठवण कायम आपल्या स्मरणात राहणार आहे. तर मंडळी, आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलद्वारे या दोन्ही दिग्गज ताऱ्यास भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.